बघा या बाजरीच्या पापड्या, बाजरीच्या पापड्या आहेत त्या बाजरीच्या पापड्या करायच्यात.
स्वतः गावात टाकून द्या बरं.
लसूण बारीक नाही का वाटलेलं?
वाटलंय की.
जिरी दिसते का ते?
हा.
ह्यात काय नाही, जिरीन लसूण मीठ टाकलंय, चटणी नको बोलल्यात त्या मावशी, त्यांच्यासाठी बाजरीच्या पापड्या करतोय. आणि ज्वारीच्या पापड्या झाल्यात करून. हे बघा ज्वारीच्या पापड्या.
पुढं बसलो होतं असं गावात मांडाशी पडतात पाठी.
हे काय इथं हे पिठात तुम्ही काय केलं? हे बसले होते इथं, तिथं चाळलंय ते पीठ,
मी चा चाळलंय तिथं ती ही पाकड सुपानी पाकडलंय स्वतः मी ती सुपानी पाकडल्यामुळे चांगली कणी निघली.
ते ज्वारीचं पीठ. हा का आलं पाकडायला?
हा. मग बाबी नाही का त्याची सुपला
आलं बाय. हा ना, सूप लागतं सूप.
पाकडलं येळलं त्याला चांगलं.
त्याला झाकणी ठेवा की झाक शिजू द्या आता.
ताट झाका चांगल्या दोन वाफा घ्या, लगेच शिजते पीठ चांगलं.
हम्म. शिरा पडून देऊ नका पापड्या, पीठ शिजू द्या चांगलं.
होय होय होय.
काय हां दा धुणं पटकुनी पटापटा पटा कामं करतात पोरी, आता शिकल्या जरा चांगल्या.
हा म्हातारं बुडूक
<laughs> तर काय नाही चला.
होय आणि म्हातारं बुडूक म्हणून.
आणि पापड ह्यांना लाटायच्यात अजून अर्धा किलोचे, कालचे दोन किलोचे ठेवले त्यांनी. का बरं तसं केलं काय माहिती, मी काल घरी नव्हते ना.
आज स्वातीताई फिरायला गेलती आमची का.
हा फिरायला गेलते, बरोबर आहे तुमचं. चला मग. तुमच्या पापड्या झालेल्या आहेत बाजरीच्या. खूप मीठ कमी टाकलेलं आहे, मीठ जास्त टाकलेलं नाही आहे. ह्यांना सांगितलं मी बी थोडंसं मीठ आणीच पापड्या ठेवा म्हणून. तर छान पापड्या घातलेल्या आहेत त्यांच्या बघा बाजरीच्या. तीळ जिरी लसूण टाकली, चटणी नाही आहे टाकलेली ह्याच्यात. तर असं छान झालेत का नाही अनिताई? मीठ कमीच राहू द्या, मावशीला मीठ कमी लागतं, त्यामुळे मीठ कमी टाकून करा पापड्या. तर बाजरी ह्या ज्वारीच्या पापड्या पण त्यांच्याच आहेत, ह्यात पण मीठ कमी टाकलेलं आहे. छान अशा पापड्या केल्या त्यांनी. चला जाऊ का मी आता पॅकिंग करायला चालले घरी.
तात्या आल्या.
चालले मी आता, जा.
लेक बघा तुमची कशी येड्यागत करते, ऊन लागते तात्या.
कोण आहे? या या.
हो का बॉक्सच घालून येते, ऊन लागते. टोप्या आणायला जाईन जाणं होईना तिला खाली.
टोप्या आहेत घरी, या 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 या. फ्लावरची भाजी केलेली होती, मिरचीचा ठेचा आहे ह्याच्यात, दीदीला मिठाचा बटाटा केल्यात, टोपल्यात चपात्या आहे. तर ही जेवण करून मी ऑर्डर द्यायला जाणार आहे. तर उषाताई येतात आता. उडदाचे पापड आणि दीड दीड किलो कुरडे ताईंना द्यायची, त्यामुळे म्हणलं चला जेवण करून घ्यावं, पोरे येतील आता. तर मी पार्सल देऊन येते. त्यांनी बाजरीच्या पापड्या ते केलेल्या तुम्ही तिथं बघितलंच. या जेवायला सगळेजण.